स्तोत्र नित्य पाठाच्या 42 ओव्या. ओम नमो जी शिवा अपरिमिता आदि अनादि मायातीता पूर्ण ब्रह्मानंदा शाश्वता हेरंबताता जगद्गुरु ज्योतिर्मर्य स्वरूपा पुराणपुरुषा अनादिसिद्धा आनंदविलासा मायाचक्रचालका अविनाशा अनंतवेशा जगतपते. जय जय विरूपाक्षा पंचवदना कर्मध्यक्षा मनोजदमना शुद्ध चैतन्य मनमोहना कर्ममोहका विश्वंभरा. जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे भुक्तिमुक्ती आनंद कल्याण. नाना संकटे विघ्ने दारुण न बांधती कालत्रयी. संकेते अथवा हास्य करुण भलत्या मिशे घडो शिवस्मरण. न कळता परिस लोहा लागून झगडता सुवर्ण करीतसे. न कळता प्राशिता अमृत अमर काय होय यथार्थ. औषध नेनता भक्षित परिरोग हरे तत्काळ. जय जय शिवमंगलधामा निज जनतारक आत्मारामा चराचर फलांकित कल्पद्रुमा नामा अनामातीता हिमाचल सुता मनरंजना स्कंदजनका शप्रीध्वजदहना ब्रह्मानंदा भाललोचना भवभंजना महेश्वरा. हे शिवा वामदेवा अघोरा तत्पुरुषा ईशान्या ईश्वरा अर्धनारी नटेश्वरा गिरिजारंगा गिरीशा धराधरेंद्र मानस सरोवरी तू शुद्ध मराळ क्रीडशी निर्धारी. तव अपार गुणाशी परोपरी सर्वदा वर्णिती आमनाय. न कळे तुझे आदि मध्यावसान आपणची सर्व करता कारण. कोठे प्रगटसी याचे अनुमान ठाई न पडे ब्रह्मादिखा. जाणोनी भक्ताचे मानस तेथेची प्रगटसी जगन्निवास. सर्व काळ भक्त कार्यास स्वांगे उडी घालीशी. सदाशिव ही अक्षरे चारी सदा उच्चारी ज्याची वैखरी. तो परमपावन संसारी होऊन तारी इतराते. बहुत शास्त्रवक्ते नर प्रायचित्तांचा करिता विचार. परी शिवनाम एक पवित्र सर्व प्रायचित्ता आगळे. नामाचा महिमा अद्भुत त्यावरी प्रदोष व्रत आचरत. त्याशी सर्व सिद्धी प्राप्त होत सत्य सत्य त्रिवांचा. जय जयाजी पंचवदना महापापद्रुम मदमत्सर कानन दहना निरंजना भवहारका हिमाद्रिजा माता गंगाधरा सुहास्यवदना कर्पूरगौरा पद्मनाभ मनरंजना त्रिनेत्रा त्रिदोष शमना त्रिभुवनेशा नीलग्रीवा अहिभूषणा नंदीवाहनांधकमर्जना दक्ष प्रजापती मखभंजना दानवदमना दयानिधे. जय जय किशोर चंद्रशेखर उर्वी वरेंद्र नंदिनीवरा त्रिपुरमर्दना कैलास विहारा. तुझ्या लीला विचित्र कोटी भानु तेजा अपरिमिता विश्वव्यापका विश्वनाथा समाधी प्रिया भूतादिनाथा मूर्ता मूर्ता त्रयमूर्ती परमानंदा परमपवित्रा परात्परा पंचदशनेत्रा पशुपते पै फेनगात्रा परमंगल परब्रह्मा. जय जय श्री ब्रह्मानंदमूर्ती तू वेदवंद्य भोळा चक्रवर्ती शिवयोगी रूपे भद्रायुप्रती अगाध नीती कथिलीस. जय जय भस्मदुलितांगा योग्य ध्येय भक्तभंगा सकळ जन आराध्यलिंगा नेई वेगे तुझपासी. जेथे नाही शिवाचे नाम तो धिक्क ग्राम धिक्काश्रम धिक्का गृहपुर उद्यम आणि दान धर्म धिक्कार. जेथे शिवनामाचा उच्चार तेथे कैसा जन्म मृत्यू संसार. ज्याशी शिव शिवछंद निरंतर त्याही जिंकले कळी काळा. जयाची शिवनामी भक्ती तयाची पापे सर्व जळती आणि चुके पुनरावृत्ती तो केवळ शिवरूप. जैसे प्राणियाचे चित्त विषयी गुंते अहोरात तैसे शिवनामी लागत तरी मग बंधन कैचे. कामगज विदारक पंचानना क्रोध जल विध्वस प्रभंजना लोभादकार चंडकिरणा धर्मवर्धना दशभुजा मत्सर विपिन कृशाना दंभन भेदका सहस्रनयना लोभ महासागर शोषणा अगस्त महामुनिवर्या आनंद कैलास विहारा निगमागम वैद्या दिनोद्धारा रुंडमाळाकित शरीरा ब्रह्मानंदा दयानिधे. धन्य धन्य तेची जना शिवभजनी जय परायणा सदाशिवलीलामृत पठन किंवा श्रवण करती पये. सूत सांगे शौनका प्रती जे भस्म रुद्राक्ष धारण करीती त्यांच्या पुण्याशी नाही गणती त्रिजगती धन्यते. जे करीती रुद्राक्ष धारण त्याशी वंदिती शुक्र द्रुहीन केवळ त्याचे घेता दर्शन तरती जन तत्काळ. ब्रह्मादी चारी वर्ण ब्रह्मचर्यादी आश्रमी संपूर्ण स्त्री बाल वृद्धत आणि तरुण याही शिवकीर्तना करावे. शिवकीर्तन नावडे अनुमात्र, ते अत्याजोने अपवित्र. लेले नाना वस्त्रालंकार, तरी केवळ प्रेतची. जरी भक्षती मिष्टान्न, तरी ते केवळ पशु समान. मयुरांगीचे व्यर्थ नयन, तैसे नेत्र त्यांचे. शिव शिव म्हणता वाचे, मूळ न राहे पापांचे. ऐसे महात्मा शंकराचे निगमागम वर्णिती. जो जगदात्मा सदाशिव, ज्याशी वंदिताती कमलोद्भव, गजास्य इंद्र माधव आणि नारदादी योगींद्र. जो जो जगदा गुरु ब्रह्मानंद, अपर्णा हृदयाब्ज मिलिंद, शत्र चैतन्य जगदादी स्कंद, विश्वंबर दयाब्दी. जो पंचमुख दशनयन, भार्गव वरद भक्तजीवन, अघोर भस्मासुर मर्दन, भेदातीत भूतपती. तो तू स्वजन भद्रकारका, संकटी रक्षशी भोळे भाविका. ऐसे कीर्ती लौलिका गाजत असे ब्रह्मांडी. म्हणून भावे तुझ लागून शरण रिघाल असे मी देना, तरी या संकटातून काढून पूर्ण संरक्षी. नित्य पाठाच्या 42 ओव्या समाप्त.